पसारा असलेलं घर, अस्ताव्यस्त अनऑर्गनाइज्ड घर किंवा मग सुंदर, नीटनेटकं, ऑर्गनाइज्ड आणि वेल मॅनेज घर, यात खरं तर काय फरक आहे किंवा तो काय आहे यापेक्षाही जास्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे आपला माइंडसेट. घर मोठं असू देत किंवा छोटं असू देत, फर्निश्ड अनफर्निश्ड याचा काहीही संबंध नसतो, कारण ते कसंही असलं तरी आपलं घर हे आपलं असतं आणि प्रत्येक गृहिणी किंवा प्रत्येक स्त्री आपलं घर हे नीटनेटकं आणि व्यवस्थित ठेवण्याचाच प्रयत्न करते. त्यामध्ये फरक असतो तो म्हणजे आपल्या माइंडसेटचा. तर आज मी तुमच्याशी काही माइंडसेट्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचं घर नेहमी वेल ऑर्गनाइज्ड, मॅनेज आणि छान नीटनेटकं सुंदर दिसण्यासाठी तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. तर हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन आणि खूप इम्पॉर्टंट व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला मग आता वेळ वाया न घालवता आपण ते चार माइंडसेट कोणते आहेत हे बघूया. तर सगळ्यात पहिला माइंडसेट आहे हाय स्टँडर्ड. तर आता हे हाय स्टँडर्ड म्हणजे काय? म्हणजे आपल्या रिअल सिच्युएशनपेक्षा आपली खूप मोठी अशी अपेक्षा. आपल्याला असं वाटतं की एकदा आपण घर आवरलं की ते एकदम परफेक्ट दिसायला हवं, जसं आपण फोटो, व्हिडिओ, मूव्हीमध्ये किंवा एखाद्या टी व्ही सिरियलमध्ये बघतो ना, अगदी तसं. आणि हा मोठा विचार घेऊनच आपण कामाला लागतो. पूर्ण घर आवरल्यानंतर जेव्हा आपण स्वतः ती सिच्युएशन किंवा आपलं घर बघतो त्यावेळी आपल्याला जो आपण आधी विचार केला होता तसं ते वाटत नाही. आणि खरं तर मॅगझिनमधलं घर आणि आपलं घर यामध्ये फरक असणारच. आणि म्हणूनच खूप मोठा विचार करून आपल्याला कामांना किंवा cleaning ला सुरुवात करायची नाही आहे, कारण cleaning झाल्यावर तुमच्या मनातल्या स्टँडर्डप्रमाणे ते जर दिसत नसेल तर तुमची चिडचिड होते आणि मग घर क्लीनच कशाला करायचं, आधीही तसंच दिसत होतं आणि आत्ताही तसंच दिसतं असा आपण विचार करतो आणि आपल्याला फेल्युअर आल्यासारखं वाटतं, कारण आपण एका वेगळ्या लेवलवरती विचार केलेला असतो. आपल्याला असं वाटतं की एकदा घराची साफसफाई किंवा गोष्टी ऑर्गनाईज केल्या की अगदी फोटोमध्ये कसं दिसतं, अगदी टी व्हीमध्ये कसं दिसतं ना तसं आपलं घर दिसेल. पण असं जेव्हा होत नाही तेव्हा आपण निराश होतो, चिडचिड होते आणि मग काय होतं, आपण कामंही पोस्टपोन करत जातो आणि कामं पोस्टपोन केल्यानंतर ती ढीगभर जमा होणारच आणि ढीगभर जमा झाली की ती आपल्याला करावीशी वाटत नाही आणि असं करत करत खूप कामं आपली वाढत जातात. आता कामात मदत व्हावी म्हणून कधीकधी आपण घरातील मेंबर्स, नवरा, मुलं यांनाही काही कामं सांगतो आणि मदत व्हावी म्हणून त्यांनाही आपल्या कामात इन्व्हॉल्व करून घेतो.
पण मग कामं नीट केली नाही म्हणून चिडतो, त्यांच्यावर राग काढतो आणि परत आपण तीच कामं करायला लागतो, कारण आपल्याप्रमाणे ती कामं झालेली नसतात किंवा आपण ज्या अपेक्षा ठेवलेल्या आहेत, आपण जे स्टँडर्ड ठेवलेलं आहे त्याप्रमाणे ती कामं झालेली नसतात. खरं तर यामध्ये आपला जास्त वेळ आणि जास्त एनर्जी कन्झ्युम होते. म्हणूनच परफेक्शनिस्ट होण्यापेक्षा इम्पॅक्टफुल कामं झाली पाहिजेत यावर आपला भर असला पाहिजे. आता हाय स्टँडर्ड हा माइंडसेट तर तुम्हाला माहिती पडला, मग आता यावर सोल्युशन काय? तर यावर सोल्युशन हेच आहे की आपलं घर जसं आहे किंवा आपल्या घरातील वस्तू, आपल्या घरातील मेंबर्स किती आहेत त्याप्रमाणे सुद्धा आपल्या घराची आपण काळजी घ्यायची आहे. कारण मला माहिती आहे घरात जर मेंबर्स जास्त असतील तर घरातलं सामान जास्त असतं, घरही अस्ताव्यस्त जास्त होतं. त्यामुळे हाय स्टँडर्ड ठेवू नका. मिडल क्लास आपण आहोत आणि त्याचप्रमाणे आपली घरंही असतात. मॅगझिनमधलं किंवा फोटोमधला घरासारखा विचार अजिबात करायचा नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इम्पॅक्टफुल कामं करायची आहे, म्हणजे कमी वेळेत जास्त कामं, ज्यामुळे आपलं घरही नीटनेटकं दिसेल आणि ही कामं करण्यासाठी कन्सिस्टन्सी हवी. जसं आपलं डेली रुटीनमध्ये आपण जे cleaning करतो ना त्यालाच आपण इम्पॅक्टफुल कामं करू म्हणूया. जसं की उठल्यानंतर बेड आवरणे, किचनचं काम लवकर करणे, गॅस ओटा व्यवस्थित क्लीन करून ठेवणे, रात्रीचं एक वेगळं रुटीन फॉलो करणे, ह्याला आपण इम्पॅक्टफुल कामं म्हणू. ही कामं आपण रोजच्या रोज करतो म्हणून त्याचा पसारा किंवा ते काम अगदी मोठं होत नाही आणि रोजच्या रोज केल्यामुळे त्या कामाचं एकाच वेळी प्रेशरही येत नाही. तर I hope हा हाय स्टँडर्ड माइंडसेट तुम्हाला समजला असेल आणि त्यावरचं सोल्युशनही तुम्हाला मिळालं असेल. चला आता त्यानंतरचा दुसरा माइंडसेट आहे टू मच cleaning. म्हणजे काय, तर एकाच वेळी भरपूर असं काम काढायचं. बऱ्याच जणांना अशी सवय असते, एकतर ते cleaning करत नाही आणि करायला घेतलं तर एकाच वेळी सगळं करतात. असा माइंडसेट अजिबात ठेवू नका. त्यांनी खूप वेळ जातो, खूप एनर्जी जाते आणि जेव्हा आपल्याला एक मोठं असं काम डोळ्यासमोर दिसतं ना तेव्हा नेहमी ते काम आपण पोस्टपोन करत असतो. कशा छोट्या छोट्या गोष्टी करायला जास्त वेळही लागत नाही आणि जास्त एनर्जीही लागत नाही, त्यामुळे ते काम पटकन होतं. पण अगदी एक्झाम्पल म्हणून सांगितलं आपल्याला की किचन आपल्याला एकदमच क्लीन करायचं आहे, तर आपण आजचं उद्या, उद्याचं परवा आणि असं करत करत कितीतरी दिवस निघून जातात. पण तेच जर आपल्याला बोललं कोणी की आज फक्त एक शेल्फ साफ करायचा आहे, तर लगेचच आपण त्या कामाची सुरुवात करतो. आणि खरं तर cleaning ही एक अशी कंटिन्युअस प्रोसेस आहे ना जी कधीच थांबत नाही. आपण आज काम केलं आणि त्यानंतर वर्षभराने आपल्याला ते काम करायचं आहे असं कधीच होत नाही. आणि याचे ना बरेचसे तोटेही आहेत. म्हणजे जर तुम्हाला अशी सवय असेल की महिन्यातून एकदाच cleaning करायची तर त्यामुळे फजितीही होते. म्हणजे ऐनवेळी जर आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर खूप धावपळ होते, काय क्लीन करू आणि काय नको असं त्यावेळी होतं. पण या उलटच आपण जर छोटी छोटी कामं केली तर आपल्याला ऐनवेळ धावपळ करायची गरज पडत नाही. म्हणूनच एकाच वेळी आपल्याला खूप सारी अशी cleaning काढायची नाही आहे. तर आता सोल्युशन यावर काय आहे, तर अगदी सोपं, जे मी नेहमीच माझ्या व्हिडिओमधून सांगत असते, ते म्हणजे आपल्याला टप्प्याटप्प्याने कामं करायची आहे. ऑर्गनायझेशन वेगळं, cleaning वेगळं, डिक्लटरिंग वेगळं, यासाठी ना थोडासा वेळ लागतो. या गोष्टी एकदम होत नाही, पण यासाठी एफर्ट्सही कमीच लागतात, कारण आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हात घालतो, वेळ तर कमी लागतोच आणि आपली एनर्जीही कमी लागते. पण ही प्रोसेस आपल्याला कंटिन्यू ठेवावी लागते, तेव्हा आपलं घर स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. कारण cleaning ही एक दिवसात होणारी प्रोसेस नाहीच आहे. आपण जेव्हा रोजची cleaning करतो, रोजची कामं करतो, त्यामुळेच आपलं घर नीटनेटकं, प्रसन्न आणि स्वच्छ, वेल ऑर्गनाइज्ड, वेल मॅनेज दिसू शकतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा, आता अख्खा वॉर्डरोब काढण्यापेक्षा जर एखादा शेल्फ तुम्ही काढला, तो साफ झाला, त्यानंतर तुम्हालाच इच्छा होईल की दुसरा जो शेल्फ आहे तो उद्या क्लीन करायचा. असं जेव्हा माइंडसेट आपण ठेवू ना, तेव्हाच आपलं घर स्वच्छ आणि वेल ऑर्गनाइज्ड दिसेल. तर आता तिसऱ्या नंबरचा माइंडसेट आहे वीकेंड cleaning. तुम्हाला वाटेल की हा माइंडसेट फक्त वर्किंग वुमनचा असतो, पण असं नाही आहे. गृहिणीसुद्धा वीकेंड cleaning या माइंडसेटनी कामं करतात. आता ज्या वर्किंग आहेत त्यांना ऑफिसमुळे काही कामं वीकेंडला करणं गरजेचं असतं किंवा तोच त्यांना जास्त वेळ मिळतो. पण आठवड्याचं काम एकदाच काढायचं का, तर नाही. आता गृहिणीसुद्धा कधीकधी घरी सर्वच जण असतात, त्यामुळे एखादी वेगळी cleaning करता येईल किंवा कुणाचा हातभार लागेल या निमित्ताने एखादं काम किंवा बरीचशी कामं वीकेंडला काढतात. पण काय होतं, आपण आठवड्याचं काम एकाच दिवशी काढतो आणि त्यावेळी इतरांची सुट्टी असते, इतर आराम करत असतात, एन्जॉय करत असतात, टी व्ही बघत असतात आणि आपलं काम चालू असतं, तेही नेहमीपेक्षा जास्त. तर असं कामच काम करून आपली चिडचिड आणि आपल्याला त्रास होतो. उलट रिलॅक्स तर मिळत नाही, पण पसाराच जास्त असतो आणि थकवा जास्त येतो. तर यावर सोल्युशन काय, तर सगळं काम हे वीकेंडवर सोडू नका. आपल्याला रोजच्या रोज जे काम करता येईल, म्हणजे हाताला येईल ते काम करत जा. अगदी छोटी छोटी कामं, म्हणजे एखाद्या रूममध्ये त्या रूममधली जर ती इम्पॉर्टंट गोष्ट नसेल किंवा त्या रूम रिलेटेड ती गोष्ट नसेल, एखादी किचनची वस्तू कधी कधी बेडरूममध्ये असते, तर ती डोळ्यासमोर दिसली की लगेच उचलून ती किचनमध्ये ठेवा. किचनमध्ये अशी एखादी वस्तू असते जी किचन रिलेटेड नसते, अशावेळी ती वस्तूसुद्धा आपल्या जागेवर ठेवा. ह्याने काय होतं, आपलं काम कमी होतं. हा माइंडसेट जर तुम्ही ठेवून कामं केलीत तर तुम्हाला वीकेंडला रिलॅक्स करता येईल. कपडे, बाथरूम, बेडरूम, किचन हे अगदी थोडं थोडं ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करा. शॉर्टमध्ये काय, ऑन the go cleaning करा, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा दोन मिनटं लागतील अशी कामं करायला, पण यामुळे घरही नीटनेटकं दिसेल आणि तुम्हालासुद्धा वीकेंडला रिलॅक्स मिळेल. आता सगळ्यात शेवटचा आणि आणखी खूप महत्त्वाचा माइंडसेट तो म्हणजे टू मच स्टफ. म्हणजे काय, तर खूप सारं असं एक्स्ट्रा सामान. एक्स्ट्रा सामान म्हणजेच एक्स्ट्रा पसारा आणि म्हणजेच एक्स्ट्रा cleaning. आपल्या घरात एवढंच सामान असावं जेवढं आपण इझिली मॅनेज किंवा मेंटेन करू शकतो. बेडरूम असू देत, लिव्हिंग रूम असू देत किंवा इतर कुठली रूम असू देत, किचन सोडलं तर अशी प्रत्येक रूम जेव्हा पंधरा मिनटात आवरता येते किंवा आटोक्यात येते ना, तर आपल्या घरात एक्स्ट्रा स्टफ किंवा एक्स्ट्रा सामान नाही आहे असं समजायचं. आणि पंधरा मिनटात जर ती आवरता येत नसेल किंवा आवरून होत नसेल तर तुमच्या घरात जास्तीचं सामान आहे हे समजायचं. बरेचदा ना आपण आपल्या आवडीखातर असं सामान घेऊन येतो, मग ते एक्स्ट्रा फर्निचर असू देत, शो पीसेस असू देत, कपडे आणि भांडी याबद्दल तर मी बोलणारच नाही आहे, कारण या वस्तू सगळ्यांकडेच असतात. किचन तेवढं पंधरा मिनटात आवरता येत नाही आणि वॉर्डरोबही पंधरा मिनटात आवरता येत नाही, पण बाकीची जी आपली बेडरूम आहे, एखादी रूम आहे, तिथे एवढंच सामान ठेवा जे आपल्याला लगेचच आवरता येईल अगदी दहा ते पंधरा मिनटात. आणि जो खालचा स्पेस आहे ना तो नेहमी मोकळा ठेवण्याचा प्रयत्न करा. बरेचदा काय होतं, आपण बेडरूम किंवा एखादी दुसरी रूम असली ना तीही अगदी स्टोअर रूमसारखी करून ठेवतो, म्हणजे तिथे बॉक्सेस असू देत, बॅग्स असू देत, सगळ्या खाली राहतात आणि त्यामुळे ना रूमही कॉम्पॅक्ट वाटते आणि ती क्लीनही होत नाही. म्हणून यावर बेस्ट सोल्युशन म्हणजे डिक्लटरिंग. नको असलेलं सामान आत्ताच घराबाहेर काढा. त्याबद्दलचा इतका छान व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसादसुद्धा दिला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही तो बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा सगळ्यात शेवटी बघायला मिळेल. तर डिक्लटरिंग खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला गरजेच्या नसतील ना त्या वस्तू डोनेट करा किंवा ज्यांना खरंच गरज असेल ना अशा लोकांना देऊन टाका किंवा रिसायकल होत असतील तर ते करून बघा. आणि सगळ्यात बेस्ट आहे म्हणजे टाकून द्या. आणि ही प्रोसेस एका दिवसात होणारी अजिबातच नाही आहे. यासाठी काय करावं लागेल, सगळ्यात आधी तुमची बेडरूम. आता तुमच्या बेडरूममध्ये काय एक्स्ट्रा स्टफ आहे किंवा काय तुम्हाला डिक्लटर करायचं आहे. हे एका दिवशी थोडंसं वेगळं काढा. त्यातल्या काही वस्तू तुम्हाला समजतील की खरंच टाकून द्यायच्या आहे आणि काही वस्तू या रिसायकल किंवा मग काही गरजू व्यक्तींच्या कामात येईल. असं करता करता जेव्हा तुम्ही सगळ्या रूम्स बघाल आणि सगळ्या रूम्सची अशी थोडी थोडी डिक्लटरिंग होईल ना, तेव्हा घर एकदम मोकळं आणि सुटसुटीत दिसेल. हा टू मच स्टफवाला माइंडसेट कुठून येतो, तर आपल्यालाही वाटतं की मलाही तिच्यासारखं सामान हवं आहे, मलाही तिच्यासारखा ड्रेस हवा आहे, मलाही तिच्यासारखी ज्वेलरी हवी आहे किंवा माझंही घर अगदी त्यांच्या घरासारखं दिसायला हवं. त्यामुळे आपण एक्स्ट्रा सामान वाढत जातो. सो सगळ्यात पहिले हा माइंडसेट आपल्याला इथे स्टॉप करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरात पसारा होणार नाही आणि जास्तीचं सामान येणार नाही. जेवढं आपल्या खरंच गरजेचं आहे आणि ज्याची खरंच गरज आहे एवढंच सामान आपल्या घरात असायला हवं. आता माइंडसेट तर तुम्हाला समजले आहेत, पण कितीही नाही म्हटलं ना तरी हे सगळं करूनही घरात थोडासा पसारा हा होणारच, कारण त्या घरात आपण राहतो, वावरतो आणि त्यातल्या त्यात जर लहान मुलं घरात असतील तर थोडाफार पसारा हा होणारच आणि त्यामुळे ते जसंच्या तसं राहील हा माइंडसेटसुद्धा अजिबात ठेवू नका. बरेचदा आपल्याला वाटतं एकदा सोफा मी नीटनेटका करून ठेवला ना मग तो जसाच्या तसा राहायला हवा, पण खरंच ते पॉसिबल आहे का? नाही ना. त्यामुळे हा माइंडसेट आपल्याला आधी बदलायचा आहे. मुद्दाम कुणीच पसारा करत नाही किंवा मुद्दाम घर कुणीच घाण करत नाही. सगळ्यांना वाटतं की आपलं घर असं छान आणि नीटनेटकं दिसावं. त्यामुळे हे माइंडसेट जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला जास्त प्रेशरही येणार नाही आणि अगदी आनंदाने तुमचं घर तुम्ही स्वच्छ करू शकाल. तर या चारपैकी सगळ्यात आधी कोणता माइंडसेट तुम्ही बदलणार हे मला ऐकायला नक्की आवडेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर खरंच व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या फॅमिली किंवा मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा, त्यांनाही हा खूप उपयोगात पडेल. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्त राहा. चला बाय.